बघा, पूर्ण शेतामध्ये पाणी आहे ना, पूर्ण खाली पडले. चला मग पैसे काढले बघा, आला YouTube चा पैसा. तुम्हाला काय बोलायचं टोरन पावसाबद्दल, काय बोलायचं असेल तर पटकन कमेंटमध्ये टाका. चला मग गाईज, कपडे शिवायला आलो जरा, आळंदीची वारीला चाललो, त्याच्यामुळे कुर्ता आणि पैजामा शिवायचा होता. गाईज, मी आलो 17 प्रो बघायला. 17 प्रो मॅक्स घेऊ का 17 प्रो घेऊ, पटकन कमेंटमध्ये सांगा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या YouTube चॅनलमध्ये. तर गाईज, जवळजवळ वाजले दुपारचे 12, आता सकाळ झाली माझी. बघा, अजून हातून पण नाही उचलला. तर चला आता नाश्ता करतो मी जाऊन, 12 वाजले, 2-3 वाजता जेवायला. तर नाश्ता करून घेऊ आणि पूर्ण आपल्या दिवसाचा दिनचर्या कसा होतं, पूर्ण दिवसात मी काय काय करतो ते असंच बघत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला चला मग काय, आता नाश्ता करून घेतो. बघा, नाश्त्याला उपमा आहे, एकदम प्रॉपर दाखवत लागले बघा तुम्हाला क्लोजअप मारून. आणि नाश्ता करता करता श्रीमान दादाचा ब्लॉग बघणार नाही असं कधीच होणार नाही. तर चला मग नाश्ता करून घेऊ आणि भेटू तुम्हाला. तर चला मित्रांनो, आता आलो मी शेतावर, कारण की पावसाने पुरी वाट लावून ठेवले, म्हणून शेतावर भात कसा काय झाले काय ते बघायला आलो. बघून गेले हो, तर पण आता परत आलो बघायला. तसं पूर्ण खराबच झाले, तरी तुम्हाला दाखवतो त्याला पावसामुळे किती वाट लागले. आता जवळजवळ 7 महिने झाले कंटिन्युअसली पाऊस पडतोय. हे पावसामुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान झाले बघा जरा. आमच्या इथे किती पाणी भरले शेतात. हे बघा गाईज, पूर्ण म्हणजे पूर्ण खराब झालं एकदम, खाली पडला आणि त्याच्यामध्ये पाणी भरलं. बघा, पूर्ण शेतामध्ये पाणी आहे ना, पूर्ण खाली पडले, पुरा वाया गेला. बघा, तुम्हाला जवळच्या दाखवतो. गाईज, शेतातून कसं पाणी वाहतं, पूर्ण वाट लागली. हे बघा मित्रांनो, पावसाचा ओल वाहतो शेतातून. काही लोकांची शेता वरच्या भागात आहेत ना, त्यांचा बऱ्यापैकी आहे, पण पाऊस कंटिन्युअसली रोज पडतं तर वाटत नाही त्यांचा पण राहील, कारण की रोज सकाळ संध्याकाळ जोरात पाऊस येतं, जसं काय पावसाळाच आहे. तर बेकार वाट लागली यावेळी शेतकऱ्यांची.
चला मग गाईज, घरांच्या निघलो, कुठेच थांबलो नाही. काय ATM मध्ये आलो पैसे करायला आणि कुठे चालले होते बघत राहा. माझा सांगल्यावर मजा नाही येणार ना, मग तुम्ही बघणार नाही मग ब्लॉग, त्याच्यामुळे कंटिन्यू राहा, काय विषय नाही. चला मग पैसे करायला बघा, आला YouTube चा पैसा. कमी आहे थोडासा, पण ठीक आहे, चला काय विषय नाही. येईल अजून येईल, तुम्ही बघत राहा ब्लॉग, मग अजून येत जाल मला. बघाल ना. चला पैसे कटिंग दिली मला प्रॉपर पाहून नाही. चंदू असतो, चंदू मोर कॅमेरा एडिट करायला टाइम लागतो नाही, ब्लॉग एडिट करायला लगेच होतो, पण थोडासा जास्त काही टाइम नाही. चला मग गाईज, कपडे शिवायला आलतो जरा, आळंदीची वारला चालल्या, त्याच्यामुळे कुर्ता आणि पैजामा शिवायचा होता. शिवला माप बी घेताना तुम्हाला व्हिडिओ बघितले असेल तुम्ही. आणि लाऊड इन आपल्या मित्राचा दुकान आहे चंदूचा, कधी आलं तर व्हिजिट द्या. आपलं नाव सांगा, डिस्काउंट भेटेल.
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां चला मग दिला शिवाला, आता निघतो घरी जावाला. चला काय, आता आपल्या आल्या विजय सेल्समध्ये 17 प्रो घ्यायचा आहे मला, 17 किंवा 16 प्रो मॅक्स. तो बघायला आलो कसा काय, तर चला मग बघू. गाईज, मी आलो 17 प्रो बघायला. 17 प्रो मॅक्स घेऊ का 17 प्रो घेऊ, पटकन कमेंटमध्ये सांगा. का 16 प्रो घेऊ, 16 प्रो मॅक्स घेऊ? तीन फोन ऑप्शनला ठेवणार, 17 प्रो, 17 प्रो मॅक्स आणि 16 प्रो मॅक्स. कुठला घेऊ लवकर कमेंटमध्ये सांगा मला. बाकी यो फोन बादशाह, तो आपल्या काही कामाचा नाही, पण एक नंबर फोन, काय स्लिम आहे. चला मग गाईज, तिथल्या निघलो विजय सेल्समधल्या. चला मग आता आम्ही चाललो घरी. जवळजवळ 2:30 वाजता जाम भूक लागली, घरी जाऊन मस्त जेवतो होता. बाकी पुढं काय होतं ब्लॉगमध्ये ते तुम्ही बघत राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. काय भारी व्ह्यू आहे बघा. चला मग गाईज, सामान वगैरे घेतला, फ्रेंच फ्राईज घेतला, दुसरं सामान घ्यायचा होता तो घेतला आणि चाललो घरा आता. तो सामान डायरेक्ट घरी जाऊ. बरंच होतं, जवळजवळ 3 वाजायला आलं, 2 वाजता घरी जायला ठरवलेलं. कामा काही खपत नाही ना. चला मग काय विषय नाही. चला मग गाईज, जेवून घेतो आता शुद्ध शाकाहारी, कारण की आज मंगळवार आहे. हे बघा बटाट्याची भाजी आहे, त्यानं कांदा काकडी, मस्त जेवून घेतो आता. चला जेवून भेटतो तुम्हाला.